पार्थस्य धनञ्जय ओजस्य बलवीर्यं श्वेतवाहन गुणाकेश महाबाहो अर्जुनः पुरुषोत्तमः.
नम्र झाला भूता, नम्र झाला भूता, नम्र झाला भूता, नम्र झाला भूता.
नम्र झाला भूता, नम्र झाला भूता, नम्र झाला भूता, नम्र झाला भूता.
थोरपणा पराची सांडीजे, व्युत्पत्ती आघवी विसरीजे, जगा धाकुटे होईजे तै जवळीक माझी. जग जिंकायचं ना, जग जग जिंकायचं ना तुम्हाला जग. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी सांगितलं, तुमचा थोरपणा बाजूला सांडा आणि जगाला नम्र व्हा. जगाला नम्र होणारे दोन आमदार बसलेत बघा इथं आता. एक आमचे हर्षवर्धन साहेब आहेत आणि एक शहाजी बापू आहेत. नम्र झालेत म्हणून कीर्तनाला आहेत. कोण कीर्तनाला बसतंय? मी रोज कीर्तन करतो. महाराष्ट्रात तालुका आणि जिल्हा राहिला नाही माझा. रोज दोन दोन कीर्तन, हजार किलोमीटर फिरतो मी. साखरे महाराज नाव टाकूस तर शंभर कीर्तन येतात. रोज कीर्तन आहे. वा बाबा तुमचं कीर्तन काय नाही काय नाही, नुसते ऐकणारे लोक आहेत. पण असे एवढी श्रीमंत माणसं.
नम्र झाला भूता, नम्र झाला भूता, नम्र झाला भूता, नम्र झाला भूता.
नम्र झाला भूता, नम्र झाला भूता, नम्र झाला भूता, नम्र झाला भूता.
त्याला त्याने कोंडिले अनंत अनंत अनंत. वाह क्या बात है. त्याला कोंडिले, त्याने कोंडिले अनंत अनंत. नम्र झाला भूता, नम्र झाला भूता, नम्र झाला भूता, नम्र झाला भूता, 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 भूता.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.